ढोंग आहे न्यार सोयीनुसार वाटत त्यांच्या राजकारणाच वार पाहावे ना म्हणून लाडकी बहीण योजनेला त्यांचा विरोध काही थांबे ना त्यांचा विरोध काही थांबे ना का थांबे ना त्यांचा विरोध काही थांबे ना विकासाला विरोध करणे ताईला बरेच असते पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते ताईल झालाय का ताई क्षणावर ताईचं मौन व्रत पण ट्रिपल तलाखाच्या बाजूने त्या रेटून देतात मत वक्फ बोर्ड हवं म्हणून ताई गळे काढते पण हिंदूंसाठी पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते का ताई प्रकार आया बहिणी कर ती करते मतांसाठी नुसती हाजी हाजी काँग्रेसच्या जीवावर ताईचे राजकारण सांगते सांगा महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते महाराष्ट्राच्या लोकांना देऊ गोड नयकावर विश्वास येऊ नका आपल्याला महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते का ताई ताई